गेल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या शेतकरी विरोधी धोरणाविरोधात आज कामठी तालुक्यातील सोनेगाव राजा गावात शेतकऱ्यांनी आंदोलन केले. हे आंदोलन काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सदस्य दिनेश ढोले आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश भोयर यांच्या नेतृत्वात करण्यात आले. मोठ्या संख्येने पीडित शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
पत्राचं अजूनपर्यंत उत्तर जर का दिलं असेल तर त्यांनी सिद्ध करून दाखवा, नाही तर मी ब- माझे पन्नास पत्र दाखवतो. म्हणजे काय राष्ट्रपतीच्या पी एम ओ हाऊस होय काय? प्रत्येक ठिकाणी पत्र द्यायचे ना तुम्ही आपल्या घरी सु- सुस्त राहायचं. लोकशाही आहे का हुकुमशाही आहे या देशामध्ये?
बाई, आमचे कर्मचारी तिथं दुरुस्त आहे. मग त्या आपण तुम्ही एखादं तुम्ही- तुमच्या इथे शेती आहे का कधी पाय? तुमच्या इथे शेती आहे का? भूताकडे शेती आहे का? मग मग आपण
त्या पत्राचं उत्तर देऊन एखाद्या वेळेस शेतकऱ्यासोबत माझीवाली चर्चा घडवली का सांगा. एक तर शेतकऱ्याला वेगवेगळं बोलवतात, मला वेगळं बोलवतात, तुपकर साहेबाला वेगळं बोलवतात, त्याला वेगळं बोलवतात आणि एकामेकाची लावालावी करतात. दुसरा धंदाच नाही. सरळ आम्ही जशी पहिल्यांदा मिटिंग घेतली होती ग्रामपंचायतमध्ये सोनेगाव राजाला, तिथंच
Gail India private limited company gas pipeline टाकण्याचा प्रोजेक्ट राबवित आहे. याकरिता शेतकऱ्यांच्या जमिनीच्या आतून गॅस पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. या प्रोजेक्टमध्ये तालुक्यातील सोनेगाव राजा, आवंडी, भोवरी, गुमथळा गावातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीमधून गॅसचे पाईपलाईन टाकण्याचे काम करण्यात येणार आहे. कंपनीच्या ठरल्या कामाप्रमाणे आज कंपनीतील अधिकारी कर्मचारी सोनेगाव राजा शिवारात पाईपलाईन टाकण्याकरिता आपला ताफा घेऊन पोहोचले. मात्र शेतकऱ्यांनी विरोध करत जमिनीचा उचित मोबदला मिळण्याची मागणी करत कामाचा विरोध केला. यावेळी शेतकरी आक्रमक झाले. कंपनी शेतकऱ्याची दिशाभूल करून बळजबरीने शेतजमिनीचा वापर करत असल्याचा आरोप केला. यामुळे काही वेळाकरिता या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
गेल कंपनी ही आम्हा कास्तकारांना जोर जबरदस्तीने जमीन द्या आणि त्याच्या मोबदला फक्त दहा पैसे देऊन राहिले बाजारभावाच्या ह्याच्यात. आता काही अधिकारी म्हणते की हा शासनाचा नियम आहे. शासनाकडे शासनाने एक I S अधिकारी यांच्याकडे बसवलेला आहे. त्यांच्याकडे मागील दोन वर्षापासून तीन वर्षापासून अनेक पत्रव्यवहार केले, त्याच्या एकही पत्राचा जवाब दिलेला नाही. आणि आमची हे मागणी आहे की ही जागा जी आहे यांच्यामुळे आमच्या जागेचं नुकसान होत आहे, बाधित होत आहे. त्याला बफर झोन दिला आहे, डावीकडे काम करता येणार नाही, उजवीकडे नाही. जमिनीचे भाव पडत आहेत. जी जमीन इथे चाळीस पन्नास लाखाला विकायची ती लोक दहा लाखालाही कोणी घ्यायला तयार नाही आहे, कारण की बफर झोन आलेला आहे. कंस्ट्रक्शन करता येत नाही, विहीर खोदता येत नाही, झाडं लावता येत नाही. तर करायचं का मग त्या जमिनीला? त्यांचं म्हणणं आहे की आम्ही फक्त खालून पाईपलाईन नेतो आहे, पण वरतं घर वगैरे बांधायचं नाही. तर मग ती जागा कोणत्या उपयोगाची राहिली आहे?
या आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मौदा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच Kanhan police station, Ramtek police station, Khaparkheda police station या भागातून अधिक पोलीस बल तैनात करण्यात आले होते. माजी जिल्हा परिषद सदस्य दिनेश ढोरे यांनी कंपनीच्या कामाचा विरोध करत कंपनी विरोधात जोरदार घोषणाबाजी देत आम्ही सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे असल्याची भूमिका मांडली. पोलिसांनी ढोले यांना शासकीय कामात अडथळा निर्माण करण्याविरोधात अटक करून मौदा पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले.
जिंदाबाद, मोदी सरकारचा निषेध असो. जोर जुल्म के टक्कर में, जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. जोर जुल्म के टक्कर में. सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रकल्प आहे, माझी प्रकल्पाला विरोध नाही आहे, परंतु माझ्या शेतकऱ्यावर कुठे अन्याय व्हायला नको यासाठी मी पे- शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला चार पटीने मोबदला मिळण्यात यावा हा माझा मोबदला आहे.
मागण्या काय आहेत?
मागणी पूर्ण नाही झाली, पूर्ण पुढचं पाऊल काय असणार?
काही नाही, आम्ही आंदोलन करू. कोर्टामध्ये पण आमची केस आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला दबावतंत्र आणण्याचं काम करू. पोलीस प्रोटेक्शन घेण्यात आलं होतं आणि पोलीस प्रोटेक्शन घेऊन या ठिकाणी दबावतंत्र आणून शेतकऱ्याला नाही आम्हाला दबावाच्या नावाखाली हे काम सुरू करण्याचा यांचा प्रयत्न आहे गेल इंडिया लिमिटेडचा. परंतु आमचा नेहमी नारा राहिला आहे, जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा आहे आणि शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे राहण्याचा आमचावाला हा मानस आहे.
पोलिसांनी विरोध करत असलेल्या शेतकऱ्यांना आणि दिनेश ढोले यांना अटक केल्यानंतर गेल इंडिया कंपनीने जेसीबी चालवून पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केले. यामध्ये शेतात उभ्या पिकावर जेसीबी चालवण्यात आली. हे सर्व सुरू असताना एक शेतकरी महिलेच्या शेतात चणा पिकावर बुलडोझर चालत असता ती महिला आपल्या पिकाला वाचवण्याकरिता धावून आली. मात्र पोलिसांनी तिला आणि तिच्या मुलाला पकडून एका बाजूला केले. यावेळेस आपले पीक उद्ध्वस्त होत पाहून त्या महिलेचे आसू अनावर झाले.
चना तो हिरवा का पक्का सर, तुम्ही पण शेती तुमच्याकडे पण शेती असेल ना, तो हिरवा उपटू का आम्ही चना? तो कापालाच नाही आला सर.
मोबदला मिळणार आहे तुम्हाला, त्याचा मोबदला मिळणार आहे तुम्हाला.
अरे पण तो काप पण ते हत्या घेणं झाली ना मालाची.
नाही हा, तुम्ही सांगा,
मॅडम, तुम्हाला कनी मोबदला पूर्ण मिळणार आहे.
अरे बाबा,
तुम्ही सांगा त्यांना.
हा मोबदला निघून आहे तुमचा.
मोबदला नाही, पण ते आमची आम्ही एवढी
नाही नाही नाही, आम्ही हे या
तुम्ही फक्त.
मेहनत केली सर तिथे.
मालाचा गुन्हा मिळणार.
Audio Jungle. Audio Jungle.